आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
रोहा येथे नेत्र तपासणी शिबिरात नव्वद जणांना मिळाली नवी दृष्टी. रोहा येथील नेत्र रुग्ण तपासणी शिबिरात सोमवारी एकशे पंचावन्न रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी नव्वद रुग्णांना आर झुनझुनवाला शंकरा आय हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रियेसाठी पाठवण्यात आले. रोहा सिटीझन फोरमने गेल्या दोन वर्षात एक हजार सहाशे नेत्र रुग्णांच्या मोफत आणि यशस्वी शस्त्रक्रिया केल्याने तपासणीसाठी येणाऱ्या रुग्णांची संख्या कमालीची वाढली आहे. रोहा सिटीझन फोरम ट्रस्ट सातत्याने अंधत्वाकडून दृष्टीकडे हे मोतीबिंदूमुक्त रोहा अभियान राबवत आहे. ट्रस्टमार्फत दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन केले जाते. तपासणी केल्यानंतर एका दिवसात डोळ्यांच्या शस्त्रक्रिया केल्या जात असल्याने गरजूंना दिलासा मिळत आहे. ग्रामदैवत श्री धावीर मंदिराच्या भक्त निवासात शिबिर संपन्न झाले. या शिबिरातील एकूण एकशे पंचावन्न रुग्णांची आर झुनझुनवाला शंकरा आय हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया करण्यात आली. या शिबिरात अल्पदरात चष्मे वाटप देखील करण्यात आले. शंकरा आय हॉस्पिटलचे team manager Prakash Patil, doctor Renuka Kanthi, Priya Salvi, Pratish Gavit, Avantika Rikame, Sagar Patil, Sushant Surve आदींनी रुग्णांची तपासणी केली. रोहा सिटीझन फोरम ट्रस्टचे अध्यक्ष नितीन परब, निमंत्रक प्रदीप देशमुख, महेश सरदार, संदीप सरफळे, श्रीकांत ओक, संतोष खटावकर, मिलिंद अष्टिवकर, इल्यास डबीर, दिनेश जाधव, दिनेश मोहिते, अहमद दर्जी, उस्मान रोहेकर, परशुराम चव्हाण, राजेश काफरे, निलेश शिर्के, शैलेश रावकर, अमोल देशमुख, प्रशांत देशमुख, सिद्धेश ममाले, समिधा अष्टिवकर, रिद्धी बोथरे, बिलाल मोरबेकर आदींनी परिश्रम घेतले. रोहा सिटीझन फोरम ट्रस्टचे अध्यक्ष नितीन परब यांनी सहयोगी संस्थांचे आणि शिबिरासाठी परिश्रम घेणाऱ्या सर्वांचे आभार मानले.
नमस्कार, मी नितीन परब, अध्यक्ष, रोहा सिटीझन फोरम ट्रस्ट. आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी रोहा सिटीझन फोरमतर्फे नेत्रचिकित्सा मोतीबिंदू ऑपरेशनचं शिबिर पार पडलं. आज सत्तावीसवं शिबिर होतं. याचा मला अभिमानाने उल्लेख करावा लागतो की गेले सत्तावीस महिने, जून बावीसला आम्ही हा उपक्रम चालू केला होता.
आज सत्तावीस कॅम्प झाले. सत्तावीस कॅम्पमध्ये आम्ही सतराशे लोकांचे या ठिकाणी मोतीबिंदूचे ऑपरेशन करू शकलो. जवळजवळ चार ते पाच हजार लोकांची आम्ही तपासणी केली. त्याच्यामध्ये काहींना चष्मा वाटप केले, काहींना आम्ही रेटिनाचे ऑपरेशन असतील, काहींना काचबिंदूचे ऑपरेशन असतील, त्या विविध योजनाखाली त्यांना जी काय मदत करता करून देता येईल ते आम्ही मदत केली. या ठिकाणी मला आणखीन एक सांगावं असं वाटतं की हे सर्व उपक्रम आम्ही करत असताना आज आम्ही करोना काळामध्ये सुद्धा चांगलं काम केलं होतं. करोना काळामध्ये आम्ही ऑक्सिजन मशीन दिल्या होत्या. करोना काळामध्ये आम्ही मास्क वाटप केलं होतं. करोना काळामध्ये जे ॲम्ब्युलन्स रोहा शहरात जे ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर होते, जे अहोरात्र सेवा देत होते, त्यांच्यासाठी आम्ही मेडिक्लेमची सुविधा केली होती. आम्ही आमच्या पैशाने मेडिक्लेम काढून दिले होते. तसेच आत्ता गेल्या वर्षी आम्ही या रोहातील कुमार देशपांडे हा पशुपक्षीची जी उपचार करतो त्यांना एक ॲम्ब्युलन्स घेऊन दिली होती. या ठिकाणी सर्व करत असताना रोहातील सर्व लोकांना, नागरिकांना मला एक आवाहन करायचं आहे की आपण आम्ही जो हा रोहा तालुक्यामध्ये संकल्प सोडलेला आहे नेत्रदानाचा, याचा आपण पुरेपूर लाभ घ्यावा. आपले नातेवाईक वगैरे कोण असेल त्यांना पण सांगावं. आज या ठिकाणी मला अभिमानाने सांगावं वाटतं की आज आमच्या या कॅम्पमध्ये गुहागर असेल, मंडणगड असेल, दापोली असेल, मुरुड असेल, नालासोपारा असेल, या ठिकाणून लोक आली होती आणि त्यांना आम्ही सगळ्यांना ऑपरेशनसाठी पाठवलेले आहेत तपासणी करून. आणि या ठिकाणी रोहा सिटीजन फोरम ट्रस्टतर्फे अनेक उपक्रम आम्ही राबवत असतो. लोकांच्या सोयी सुविधा, लोकांना काय अडचण असतील ते आम्ही करत असतो. यासाठी माझी संपूर्ण टीम या ठिकाणी राबत असते. या रोहा शहरामध्ये जे जे काही उपक्रम आम्हाला करता येत असतील नवीन नवीन ते आम्ही घेत असतो. या ठिकाणी माझ्या सहयोगी सर्व ज्या संस्था आहेत त्यांनी मला आत्तापर्यंत चांगली मदत केलेली आहे. त्यांची पण मदत मदत मला भविष्यात राहील. या या निमित्ताने मी आशा करतो की सर्व रोहेकर नागरिकांनी, रोहा तालुक्यातील नागरिकांनी आज या ठिकाणी आम्ही रोहा तालुका संपूर्ण मोतीबिंदू मुक्त करण्याचा संकल्प सोडलेला आहे. तरी आज आम्हाला एक अभिमानाची गोष्ट सांगावी वाटते, या आम्ही आज जवळजवळ एकशे साठ लोकांची नेत्र तपासणी केली. त्यातले नव्वद पेशंट आज आम्ही ऑपरेशनसाठी पाठवले. ते परवा तिकडनं यशस्वी उपचार होऊन येतील. हे सर्व करत असताना आम्ही एक संकल्प सोडलेला आहे की रोह्यातील शेवटचा माणूस, तळागाळातला शेवटचा माणूस मोतीबिंदू मुक्त व्हायला पाहिजे, तोपर्यंत आम्ही हे अभियान चालू ठेवू. यासाठी रोहेकरांनी आम्हाला साथ द्यावी आणि आम्हाला शुभेच्छा द्याव्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.